नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत एस टीने मोफत प्रवास करायचा आहे तर आताच हे स्मार्ट कार्ड काढून घ्या. स्मार्ट कार्डचा भविष्यात कसा लाभ होईल त्याबद्दल आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहितीच आहे की एस टी महामंडळामध्ये पंच्याहत्तर वर्षावरील आणि पासष्ट वर्षावरील नागरिकांना काहीतरी सूट लाभ मिळत असतो, पण या योजनेचा लाभ पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे. परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते, पण पासष्ट वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची बस सुविधा ही सर्वसामान्य आणि गरिबाचे दळणवळणाचे महत्त्वाचे साधन आहे, कारण ग्रामीण भागात एस टी प्रवासाला मोठा प्रतिसाद मिळतो. सर्वांच्या सुखदुःखाच्या क्षणी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाण्यास सज्ज असलेल्या या एस टीला सर्वसामान्यांनी लालपरी असे नाव दिले आहे. स्वस्त आणि उपलब्ध प्रवास सुविधेमुळे एस टीने प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या खूप मोठी आहे. त्यामुळेच आपल्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी एस टी महामंडळाकडून अनेक सवलती दिल्या जातात. राज्य शासनाने पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना महाराष्ट्र शासनातर्फे एस टीच्या मोफत प्रवास देण्याची योजना सुरू केली होती. या योजनेचा पंच्याहत्तर वर्षावरील नागरिकांना मोठा फायदा होत आहे, परंतु पासष्ट वर्षावरील नागरिकांसाठी सुद्धा एस टीकडून सवलत देण्यात येते, पण पासष्ट वर्षाच्या नागरिकांना एस टीमध्ये अर्ध्या तिकिटावर प्रवास करण्याची सवलत आहे. महाराष्ट्र शासनाची ही योजना फार पूर्वीपासून सुरू आहे हे सर्वांना माहितीच आहे. सरकारच्या या सवलतीच्या योजनेचा अनेक ठिकाणी दुरुपयोग होत असल्याचे निदर्शनास आले आहे. काही प्रवासी खोटे कागदपत्रे सादर करून एस टीने मोफत प्रवास किंवा अर्ध्या तिकिटावर प्रवास करतात असे आढळून आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने नवीन स्मार्ट कार्ड योजना लॉन्च केली आहे. मध्यंतरी बंद असलेली ही सुविधा आता पुन्हा सुरू करण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही देखील आता हे स्मार्ट कार्ड डाउनलोड करू शकता. यापुढे ज्या प्रवाशांकडे हे स्मार्ट कार्ड नसेल त्यांना एस टीचा प्रवास सुविधाचा लाभ मिळणे अवघड होणार आहे. हे कार्ड काढण्यासाठी एकतीस एप्रिल मुदत देण्यात आली होती, पण त्यामुळे तुम्हाला मोफत प्रवासाचा लाभ घ्यायचा असेल तर हे कार्ड नक्की काढून घ्या. हे कार्ड काढणे खूप सोपे असून तुम्ही तुमच्या मोबाईलमधून सुद्धा ही प्रोसेस करू शकणार आहेत. कोणते कागदपत्र आवश्यक असणार आहे? खोटी मतदान कार्ड किंवा खोटे आधार कार्ड दाखवून अनेक नागरिक प्रवास करत असल्याचे आढळल्यामुळे महाराष्ट्र शासनाने स्मार्ट कार्ड काढण्याचे सर्व नागरिकांना आवाहन केले आहे. जे नागरिक यासाठी पात्र असतील त्यांनी आपले कार्ड आताच काढून घ्यावे, जेणेकरून तुम्हाला हे लाभ घेता येतील. पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन परवाना किंवा पासपोर्ट, निवडणूक ओळखपत्र यापैकी कोणतेही एक ओळखपत्र दाखवल्यास शून्य मूल्य वर्गाचे तिकीट देऊन मोफत प्रवास करू शकतात. केंद्र आणि राज्य सरकारकडून जारी केलेले कोणतेही कार्ड आणि ओळखपत्र कंडक्टरला दाखवून ज्येष्ठ नागरिक प्रवासाचा लाभ घेऊ शकता. मित्रांनो, त्यासाठी पुढच्या भविष्यामध्ये स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे, काऊन स्मार्ट कार्डशिवाय तुम्हाला कोणतीही सवलत मिळणार नाही आणि तुम्हाला प्रवाससुद्धा करता येणार नाही. त्यासाठी तुम्हाला स्मार्ट कार्ड काढणे अनिवार्य आहे. जेव्हा तुम्ही स्मार्ट कार्डची नोंदणी चालू होईल तेव्हा तुम्ही सर्वांनी स्मार्ट कार्ड काढून घेणे गरजेचे आहे, तेव्हाच तुम्हाला कोणत्याही याच्यामध्ये लाभ मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.